नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक रानभाजी. अतिशय पौष्टिक अशी ही रानभाजी आहे, ती म्हणजे कटरले. जळगावच्या साईडला यांना कटरले म्हणतात, बऱ्याच भागात यांना करटू कर्टुले म्हणतात किंवा कंटोला असेही म्हटले जाते. तर हे कटरले जे आहेत हे हायब्रीड आहेत. गावरान कटरले खूप शो छोटे असतात, हायब्रीड खूप मोठे असतात. तर इथं जे कटरले आहेत ते मी बारीक कट करून घेतले, त्यांच्या जा बिया काढून घ्यायच्या आहे. एका पॅनमध्ये हे कटरले टाकून घ्यायचे, एक पळी तेल टाकून त्यांना आपल्याला वाफवून घ्यायचे. दुसरीकडे एक कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे आणि एका खलबत्त्यात किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप तसेच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्यांना छान असं कुटून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला हळद आणि लाल मिरची पावडर टाकून याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथं आपली दुसरीकडे जे कटरले आहे यांची एक वाफ काढून घेतल्यानंतर ते छान असे शिजले आहेत. त्याच पॅनमध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. त्यात आपल्याला जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. त्याच्यानंतर बारीक कट केलेला कांदा काट टाकायचा आहे. हा कांदा गोल्डन ब्राऊन होईस तर आपल्याला छान असं परतवून घ्यायचा आहे. जी कटरली आहेत यांना बऱ्याच भागात कंटोला किंवा कर्टुले असंही म्हटले जातात आणि हे जे कटरले आहेत हे फक्त जुलै आणि ऑगस्ट महिन्यात आपल्याला भेटतात. ही एक प्रकारची रानभाजी आहे आणि अतिशय पौष्टिक अशी ही रानभाजी आहे. तुम्हाला जेव्हाही कटरले बाजारात दिसतील तेव्हा तुम्ही हमखास ही घेऊन यायचे आहेत आणि त्याची भाजी करून खायची आहे. हे खूप पौष्टिक असे आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. तर इथं मी थोडीशी हळद पावडर, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे आणि ते छान मसाला परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपले जे कटरल्यांची आपण वाफ करून घेतली होती ते कटरले टाकायचे आहे आणि तेही छान असे मिक्स मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यात आपल्याला आपण जी खोबरं लसूणची चटणी तयार करून घेतली होती ती टाकायची आहे आणि ती टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान असं आपल्याला यांना स या भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे तुम्ही ही भाजी जर ट्राय केली तर तुम्हाला ही भाजी खूप आवडेल आणि खूप पौष्टिक आणि खूप टेस्टी अशी ही भाजी होती. अगदी सिंपल आहे, जास्त मसाले नाही आहे, खूप तामझाम नाही आहे आणि पटकन होत. लसूण खोबऱ्याची चटणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा याच्यावर झाकण झाकून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी पटकन होते, वरून पाणी टाकायची गरज नाही आहे. तेलावर ही भाजी शिजते, खूप टेस्टी अशी ही भाजी होते. तर आता मी याच्यावर झाकण झाकून घेत आहे आणि याची एक वाफ काढून घेणार आहे. आता वाफ काढून घेतल्यानंतर आपली जी भाजी आहे ती छान तयार झालेली आहे. अजिबात पाण्याची गरज पडत नाही. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपली एक रानभाजी, पौष्टिक अशी रानभाजी म्हणजे कटरल्याची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगावं. अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.